गेल्या चोवीस तासात बेळगावमध्ये काय काय घडलं पाहूया आजच्या सोप्या बातम्यांमध्ये. चोवीस तास पाणी योजनेसाठी एल एन टीने केलेल्या भोंगळ कारभाराविरोधात राज्य सरकार कायदेशीर कारवाई करणार असल्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री प्रियांक खरगे यांनी सांगितले. नीट परीक्षेत झालेल्या घोटाळ्यासंबंधी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने आता सी बी आय तपासणीचे आदेश दिलेले आहेत. तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीची बैठक नुकतीच मराठा मंदिर येथे पार पडली, ज्यामध्ये व्यापक कार्यकारिणी करण्यासंदर्भात तेरा जणांची शोध समिती स्थापन करण्यात आली. बेळगाव शहरातील पार्किंगला वळण लावण्यासाठी बेळगाव वाहतूक पोलिसांनी शहरातील विविध ठिकाणी कारवाई केली. बेळगाव भाजप उत्तर विभागाच्या वतीने चिकनगुनिया आणि डेंग्यू प्रतिबंधक लस देण्यासाठी शहरातील विविध भागात मोहीम राबवण्यात आली. बेळगावबद्दलच्या अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी बेधडक बेळगाव पेज लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.